इगतपुरी तालुक्यातील तहसील कार्यालयाच्या मार्फत काल घोटी येथील मंडल अधिकारी श्री जयंत संसारे यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम इगतपुरी तहसील कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी तहसीलदार श्री अभिजित बारवकर यांच्या उपस्थितीत इगतपुरी कार्यालयाचे सर्व महसूल कर्मचारी यांच्या समवेत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडला. यावेळी तहसील कार्यालयातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेवानिवृत्त होत असताना मी सामान्य जनमानसांच्या कायम मदतीला धावून येईन, असे आश्वासन यावेळी सेवानिवृत्त मंडलाधिकारी श्री जयंत संसारे यांनी सांगितले. यावेळी तालुक्यातील सर्व तलाठी मंडल अधिकारी, अव्वल कारकून, नायब तहसीलदार तसेच तहसील कार्यालयातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, इगतपुरी, नाशिक.